नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आलेली तीन दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली नऊशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली दोन हजार तीनशे पस्तीस पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार पाचशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती महागाव जात आहे. लोकल आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मांडळ जात आहे. लोकल आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पांढरकवडा जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली एक हजार सातशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.